कल्याण डोंबिवली महापालिकेतील आपले संख्याबळ वाढवण्यासाठी शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष प्रयत्न करत होता. आज कोकण भवन येथे शिंदेंच्या नगरसेवकांनी आपला गट स्थापन केला. यावेळी मनसेच्या नगरसेवकांनीही आपला गट स्थापन करत शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिला. कोकण भवन येथे आज खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांची एकत्रित बैठक झाली. त्यानंतर मनसेने शिवसेनेला शिंदे गटाला पाठिंबा दिला असल्याची घोषणा खासदार शिंदे यांनी केली. कोकण भवन येथे झालेल्या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले, आज शिवसेनेने आपल्या त्रेपन्न नगरसेवकांचा गट स्थापन केला. तसेच मनसेनेही त्यांच्या पाच नगरसेवकांचा गट स्थापन केला असून त्यांनी शिंदे सेनेला समर्थन दिले. मनसेचा आम्हाला पाठिंबा मिळालाय. आम्ही महायुतीमध्ये निवडणूक लढलो होतो आणि केडीएमसीत महायुतीचीच सत्ता स्थापन होणार आहे. मनसेने विरोधात निवडणूक लढवूनही त्यांच्याबरोबर युती का, या प्रश्नावर उत्तर देताना खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले की, आम्ही निवडणूक वेगवेगळी लढली असली तरी कल्याण डोंबिवलीच्या विकासासाठी जे बरोबर येतील त्यांना एकत्र घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. विरोध नसेल तर विकासातही अडचण येत नाही. मनसेचे नेते राजू पाटील माझे मित्र आहेत. त्यांनी विकासासाठी महायुतीला समर्थन दिलं आहे. या विषयासंदर्भात मनसेचे प्रतिक्रिया समोर आली आहे. मनसेचे प्रवक्ते संदीप देशपांडे यांनी बोलताना सांगितले की, युती आघाडी करण्याचे अधिकार राज ठाकरे यांनी स्थानिक नेतृत्वाला दिले आहेत. स्थानिक राजकीय गणिते आणि परिस्थितीनुसार स्थानिक नेतृत्वाने सदर निर्णय घेतला असावा.
अ, स्थिरतेसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जेवढे लोक बरोबर येतील त्याच्यामुळे जे आहे डेव्हलपमेंट देखील चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होईल. मला वाटतं अ, मनसेला देखील तेच वाटत असेल. राजू पाटील जे आहेत हे माझे मित्र देखील आहेत आणि त्यांना असं वाटतंय की बाबा डेव्हलपमेंटमध्ये आपण सगळ्यांनी जे आहे एकत्र असलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी जे आहे शिवसेनेला जे आहे समर्थन, महायुतीला समर्थन आपण बोलूया, महायुतीला समर्थन जे आहे दिलेलं आहे.